बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. रात्रपाळीसाठी कामावर जाताना आईकडून डबा घेतल्यावर उद्या सकाळी लवकर येतो असं सांगून गेलेल्या एकवीस वर्षीय मुलाचा मृतदेहच दारात आला आणि आईनं हंबरडा फोडला. ही घटना करवीर तालुक्यातील सांगरुळ इथल्या प्रणव संजय देसाई या युवकाच्या बाबतीत घडली. शनिवारी सायंकाळी Kolhapur आत कामावर गेलेल्या प्रणवचा सकाळी घरी परतताना वाकरे फाटा इथं अपघात झाला. भरधाव ट्रकनं धडक दिल्यानं गंभीर जखमी होऊन प्रणव जागीच ठार झाला. हा अपघात आज सकाळी साडेआठ वाजता घडला. पाच महिन्यांपूर्वी वडील गमावलेल्या आणि कुटुंबातील एकमेव करता मुलगा असलेला प्रणव अपघातात गेल्यानं त्याची आई आणि दोन बहिणींवर आभाळ कोसळलंय.
करवीर तालुक्यातील सांगरुळ इथला प्रणव संजय देसाई हा घाटगे पाटील कंपनीत कामाला होता. रात्रपाळी करून तो सकाळी आपल्या गावी येत होता. Kolhapur गगनबावडा मार्गावर वाकरे दरम्यान असणाऱ्या पेट्रोल पंपाशेजारी कोकणातून Kolhapur कडं गॅस सिलेंडरची वाहतूक करणाऱ्या भरधाव ट्रकनं त्याच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यामध्ये प्रणवचं डोकं रस्त्यावर आपटल्यानं त्याला गंभीर दुखापत झाली. डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी उपचारासाठी त्याला एकशे आठ रुग्णवाहिकेतून शासकीय रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारापूर्वीच त्याचं निधन झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. प्रणवच्या वडिलांचं फेब्रुवारी महिन्यात निधन झालंय. त्यामुळं घरची सर्व जबाबदारी त्याच्यावर पडली होती. शेती आणि जनावरं सांभाळून नोकरी करत कुटुंबाला आर्थिक हातभार लावण्यासाठी प्रणव धडपडत होता. पण काळानं घाला घातल्यानं प्रणवचा प्रवास अवघ्या एकविसाव्या वर्षी संपलाय. पाच महिन्यापूर्वी वडिलांचं निधन आणि त्यानंतर एकुलत्या एका मुलाचा अपघातात मृत्यू झाल्यानं प्रणवची आई आणि त्यांच्या दोन बहिणींनी फोडलेला हंबरडा काळीज पिळवटून टाकणारा होता. अत्यंत मनमिळाऊ असणारा प्रणव अपघातात गंभीर जखमी झाल्याचं समजताच सांगरुळमधील तरुणांनी सीपीआरच्या आवारात गर्दी केली होती. पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्यानं देसाई कुटुंबियांसह मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. प्रणवच्या अकाली मृत्यूमुळे गावावर शोककळा पसरली आहे.